vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय घडामोडींनी वेग घेतला असून भाजपा व शिवसेना शिंदे गटाची युती होणार नसल्याची तरी सध्या चिन्हे समोर येत असून दोन्हीही पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. रविवारी भाजप व शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षाकडून स्वतंत्र इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. भाजपची रविवारी दुपारी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मंत्री अतुल सावे, गंगापूरचे आमदार तथा निवडणूक प्रमुख प्रशांत बंब, जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी बंब यांनी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हा कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी केली. तेव्हा बंब यांनी वेळ आल्यावर ते होईलच आणि तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की उमेदवार कोण आहे असे विधान केले. दरम्यान भाजपकडून डॉक्टर दिनेश परदेशी यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची शक्यता आहे. तर या बैठकीनंतर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. प्रसंगी प्रशांत बंब यांच्याशी संपर्क साधला असता युती होईल की नाही याबाबत आमच्या प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला. दरम्यान ही बाब वरिष्ठ पातळीवरून ठरवली जाईल. आज आम्ही भाजपच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेतल्या असून युतीबाबत वरिष्ठ ठरवतील असे त्यांनी विधान केले. तर शिवसेना शिंदे गटाकडून देखील रविवारी इच्छुक उमेदवारांच्या स्वतंत्र मुलाखती घेण्यात आल्या. दरम्यान शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी संजय बोरनारे व डॉक्टर राजीव डोंगरे हे इच्छुक आहेत. तर दोन्हीही पक्षाकडून घेण्यात आलेल्या स्वतंत्र उमेदवाराच्या मुलाखतीमुळे हे दोन्हीही पक्ष युती न करता स्वतंत्र स्वबळावर लढतील अशी चर्चा तरी सध्या जोर धरून आहे.